खरं तर आता शेवटचे 2 दिवस आहेत आणि साधारणपणे अर्थसंकल्प सादर केल्यापासून राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, शिंदे साहेब असतील, मंत्री म्हणून विभागाचे मी असेल, आम्ही सगळ्यांनीच या गोष्टीचा उल्लेख केला की आमच्या वचननाम्यामध्ये किंवा जाहीरनाम्यामध्ये आम्ही 2100चं निश्चितपणाने त्या ठिकाणी वचन हे दिलेलं आहे. आणि मुळात पहिली गोष्ट म्हणजे ही योजना यशस्वीरित्या राबवणं हे प्रथम तर प्राधान्य विभाग किंवा सरकार म्हणून आम्ही ठेवलं. आणि त्या संदर्भातला एखादी योजना ज्या वेळेला आपण आणत असतो त्यावेळेला त्याच्या अवतीभोवतीच्या अनेक गोष्टींचा आपण विचार करून ती आणत असतो. आणि कुठलीही योजना आणत असताना ती काही आपल्याला साधारणपणे 2-5 महिन्यासाठी नाही तर वर्षानुवर्ष ती योजना राबवायची या दृष्टिकोनातून ती आणली जात असते. त्यामुळे त्या संदर्भातला जो योग्य तो निर्णय आहे तो शासन निश्चितपणाने घेईल, सरकार घेईल. त्याच्या संदर्भातलं ज्या वेळेला नियोजन आणि प्रस्ताव हा सरकारकडून मागवण्यात येईल त्यावेळेला विभाग म्हणून आम्ही तो समोर ठेवू. सर्वप्रथम प्राधान्य आमचं हे आहे खरं तर की ती योजना यशस्वीरित्या राबवणं. ज्या 2.5 कोटी महिलांपर्यंत आम्ही पोहोचलोय त्या महिलांपर्यंत ही योजना अधिक सक्षमपणे म्हणजे फायनान्शियल लिटरसी त्यांच्यामध्ये आणणं, ह्या सगळ्या गोष्टी एकत्रितपणे आम्ही राबवतोय. आणि 2100 हा त्याच्यातला एक भाग आहे. फक्त 1500 देऊन थांबायचं नाहीये का 2100 देऊन थांबायचं नाहीये. ते 2100चे त्यांना किंवा 1500चे 15,000 किंवा 21,000 किंवा 1.5 लाख किंवा 2 लाख कसे करता येतील यासाठीचा संबंध म्हणजे ह्या योजनेची आकारणी आहे. त्याच्यामुळे 1500 2100 शेवटी सरकारने ठरवलं तर कालांतराने ते होणारच आहे, त्याच्यामध्ये काही दुमत असण्याचं कारण नाही. पण एखादी स्कीम ज्या वेळेला आणतो ती स्कीम आपण फार दूरदृष्टीने आणलेली असते, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये फक्त तो लाभ त्यांच्या महिना टू महिना त्यांच्या खात्यामध्ये जाणं या व्यतिरिक्त त्यांना आर्थिकरित्या त्यांना सक्षम करणं म्हणजे फायनान्शियल लिटरसी त्यांच्यामध्ये आणणं हा त्या योजनेचा एक मूळ गाव. 9 ऑक्टोबरला आम्ही शेवटचं डीबीटी आचारसंहितेच्या आधी केलं होतं. त्यावेळेसच्या लाभार्थ्यांची संख्या होती 2 कोटी 33 लक्ष. आम्ही फेब्रुवारी महिन्यामध्ये जो लाभ वितरित केला त्या लाभार्थ्यांची संख्या 2 कोटी 47 लक्ष, 2.47, 2 crore 47 lakh. आणि ऑक्टोबरमध्ये आम्ही ज्यावेळेला शेवटचं डीबीटी केलं त्यावेळेला संख्या होती 2 कोटी 33 लक्ष. म्हणजे हा जो आरोप मुळात केला जातो की निवडणुकीच्या आधी ज्यांना दिलं त्यांना तुम्ही निवडणुकीनंतर वगळलं, मग संख्या तर आमची वाढलेली आहे लाभार्थ्यांची. आपल्याला याच्या संदर्भातच फार समज गैरसमज आहेत आणि प्रत्येकाला वाटत असतं की आपण ते योग्य पद्धतीनं मांडतोय. आमच्याकडे सप्टेंबर महिन्यामध्ये शेवटचं रजिस्ट्रेशन झालं होतं, कारण आपण GR मध्ये शासन निर्णयामध्येच निर्गमित केलं होतं की 28 जूनला योजना घोषित झाली, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर 3 महिने रजिस्ट्रेशन चालू राहणार. ज्या वेळेला सप्टेंबर महिन्यामध्ये जसं रजिस्ट्रेशन होत गेलं त्यावेळेला टोटल रजिस्ट्रेशन होतं 2 कोटी 63 लाख. हे कधी होतं? सप्टेंबर महिन्यामध्ये ज्या वेळेला रजिस्ट्रेशन संपलं ऑक्टोबरमध्ये आचारसंहिता लागण्याच्या आधी हे रजिस्ट्रेशन होतं. स्क्रुटिनीची प्रोसिजर ही जुलै महिन्यापासूनच सुरू झाली होती. जुलै महिन्यामध्ये साधारणपणे आम्हाला 1 कोटी 15 लाख का 1 कोटी 20 लाख रजिस्ट्रेशन झालं होतं. त्याच्यातनं आम्ही ऑगस्ट महिन्यामध्ये लाभाचं वितरण केलं पहिलं रक्षाबंधनच्या आधी, ते 1 कोटी 7 लक्ष होतं. त्याच्यानंतर सप्टेंबर महिन्यामध्ये आम्ही काही हे केलं ते होतं 1 कोटी 52 लाख आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये जे शेवटचं डीबीटी केलं होतं 2 कोटी 33 लक्ष, बरोबर. आणि त्याच्यानंतर आचारसंहिता लागली आणि सप्टेंबरमध्ये रजिस्ट्रेशनची मुदत संपलेली होती. स्क्रुटिनी ही प्रोसिजर त्यावेळेसपासूनच सुरू होती. आत्ताही मी आपल्यालाही विचारेन की आम्ही शासन निर्णय जो निर्गमित केलेला आहे शेवटचा, निवडणुकीच्या आधीच निर्गमित केलेला आहे, त्याच्यानंतर एकही निकष जे ओरिजिनल शासन निर्णयामध्ये आहेत शेवटच्या, त्याच्यातला एकही निकष हा बदलण्यात आलेला नाहीये. जर निकष बदलण्यात आला असता तर ही संख्या किती प्रमाणामध्ये गेली? एखाद्या अर्जदाराने किंवा एखाद्या लाभार्थींनी एका आधार कार्डवर 10-10 अकाउंटची नावं टाकून जर त्यांनी लाभाचा हे केला असेल तर त्याची स्क्रुटिनी, आणि ही निवडणुकीनंतर नाही केलेली आहे, ऑगस्ट महिन्यामध्ये पण अशा केसेस झालेल्या आहेत, आपल्याही पोर्टल किंवा न्यूज चॅनल्सवर त्याच्या आलेल्या आहेत. प्रत्येक स्कीम ज्या वेळेला आणली जात असते त्यावेळेला तिच्यामध्ये वेगवेगळ्या सुधारणा या होत असतात. कुठली बघा, म्हणजे संजय गांधी निराधार योजना म्हणा, वर्षातून एकदा त्याची स्क्रुटनी होत असते. त्याचं कारण काय की जे लाभार्थी तुमचे असतात, म्हणजे आज समजा लाडकी बहीणचे लाभार्थी आहेत, याच्यासाठी आपण एज ग्रुप काय ठेवलेला आहे 21 ते 65, बरोबर आहे. तर दर महिन्याला काही लाभार्थी अशा आहेत ना ज्या 65च्या वयाच्या पुढे जात असतात, त्या ऑटोमॅटिकली योजनेच्या बाहेर पडणार. काही अशा आहेत की त्याच्यामध्ये निकष काय की ती महिला राज्यातली असली पाहिजे, राज्याची नागरिक असली पाहिजे. अशा अनेक महिला आहेत की त्या लग्न होऊन दुसऱ्या राज्यामध्ये जातात, तो बाय डिफॉल्ट त्या स्कीम मधनं बाहेर जाणार आहेत. हे शासनाने काढण्याचा विषय नाही आहे, ही प्रोसिजर बाय डिफॉल्ट होणार आहे. एखादी जर महिला सरकारी नोकरीमध्ये लागली तर ती ह्या योजनेमध्ये पात्र राहणार नाहीये, ही बाय डिफॉल्ट. विरोधकांनी ज्या वेळेला आरोप केले की एकदा विधानसभेची निवडणूक झाली की ही योजना बंद पडणार, हा नरेटिव्ह पहिला मुळात सेट करण्यात आला. ज्या वेळेला डिसेंबर महिन्याचा आम्ही लाभ वितरित केला त्यावेळेला 2 कोटी 45 लाख महिलांना तो वितरित केला, म्हणजे तरी तो ऑक्टोबरच्या आकड्यापेक्षा जास्ती होता. याचा अर्थ असा की त्यांना त्यावेळेला लक्षात आलं की स्कीम आता काही बंद होत नाही. आपण म्हणतो की 1500ची आपण स्कीम आणली आणि मग 1500ची स्कीम ही राज्याला कुठंतरी आर्थिक व्यवस्थेला खपाट्याला नेणारी आहे, मग तुम्ही 3000ची स्कीम कुठल्या कॅल्क्युलेशननी ठेवली होती? आज आम्ही म्हणतोय की आम्ही 2100 देणार, पण ते करत असताना आम्ही सगळ्या कॅल्क्युलेटिव्ह हे करून आम्ही ती आणणार 100%. 5 वर्षाचा आमचा जाहीरनामा आहे आणि महायुतीचं सरकार ते करणार.
लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे, कारण लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जूनचा हप्ता पडल्यानंतर त्यांच्या खात्यामध्ये आता जुलै महिन्याचा हप्तासुद्धा पडणार आहे आणि त्याची जी मागणी आहे ती सुद्धा अधिवेशनामध्ये करण्यात आलेली आहे. आपण बघू शकता की राज्यामध्ये पावसाळी अधिवेशन हे सुरू आहे आणि यामध्ये अनेक राजनेत्यांनी जे मुद्दे आहेत ते विविध मुद्दे मांडलेले आहेत. त्यापैकी सर्वात मोठा मुद्दा म्हणजे 2100 रुपयाचा.
लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत 2100 रुपयाचा तुम्ही वादा केलेला आहे तो तुम्ही पूर्ण केलेला नाही आहे आणि 2100 रुपयाचा हप्ता अजूनही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पडलेला नाही आहे. असा जो मुद्दा आहे तो विधानसभेमध्ये वेळोवेळी मांडण्यात येत आहेत आणि त्याच्यावरती जी चर्चा आहे ती आता झालेली आहे. आता फायनली aditi tatkare यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की 2100 रुपये देण्यावर आणि अजित पवार यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की 2100 रुपये देण्यावर आम्ही सज्ज आहोत, आम्ही ते देणारच आहोत, परंतु त्यासाठी काही महिलांची जी स्क्रुटनी आहे ती होणार आहे आणि याच कारणामुळे अजूनही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जूनचा हप्ता पडलेला नाही आहे. बहुतेक लाडक्या बहिणी अशा आहेत की त्यांच्या खात्यावरती हे पैसे मिळालेले आहेत, परंतु अर्ध्या बहिणींच्या खात्यावरती अजूनही पैसे मिळाले नाही आहेत. प्रत्येक वेळेला लाडकी बहीण अशी सांगत आहे कमेंट करून की आमच्या खात्यावरती अजूनपर्यंत हप्ता का मिळालेला नाही आहे, त्याचे नेमके कारण काय, तर त्याचे कारण हे aditi tatkare यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेले आहेत की तुम्ही जरी स्क्रुटनी पूर्ण करत आहात, हे जे नियम आहे अटी आहे ते तुम्ही पूर्ण करत आहात तर नक्कीच तुमच्या खात्यावरती 2100 रुपये तर भेटणारच आहे, परंतु जुलै महिन्याचा आणि जून महिन्याचा दोन हप्ते तुम्हाला एकत्रितरित्या याच महिन्यामध्ये मिळणार आहे. पण आपण बघू शकता की बहुतेक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती अजूनही जूनचा हप्ता आलेला नाही आहे आणि तारीख ही वाढलेली आहे, परंतु अजूनही खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाही आहे. येत्या 7 ते 8 दिवस झाले बहिणींच्या खात्यामध्ये पैसे टाकायला सुरुवात झालेली होती, परंतु अजूनही ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांची काही कारणामुळे त्यांच्या खात्यावरती पैसे मिळालेले नाही. त्याचे सर्वात मोठे एक कारणसुद्धा सांगण्यात येत आहे. त्यापैकी एक कारण म्हणजे त्यांची eKYC. ज्या बहिणींनी अजूनपर्यंत eKYC केलेली नाही आहे त्यांनी लवकरात लवकर ती करून घ्या. आपण बघू शकतो की लाडकी बहीण योजनेचे जे पोर्टल आहे त्यावरती सुद्धा eKYCचं ऑप्शन लॉन्च करण्यात आलेलं होतं. म्हणजे तुम्ही तिथे आधार नंबर टाकून तुमची संपूर्ण माहिती इथं बघणारच, यामध्ये तुमची संपूर्ण माहिती तुम्हाला दिसायला मिळते, ज्यामध्ये तुमचे हप्ते किती हप्ते तुमच्या खात्यावरती जमा झालेले आहेत, कोणत्या बँकेत जमा झालेले आहेत आणि आता जे पुढचे हप्ते आहेत ते कोणत्या कारणाने तुमच्या खात्यावरती जमा होत नाही आहे, याची संपूर्ण माहितीसुद्धा त्या वेबसाईटवरती देण्यात आलेली आहे. तुम्ही जर त्या वेबसाईटवरती गेला नसाल तर लवकरात लवकर त्या वेबसाईटला भेट द्या किंवा तुमच्या नजीकच्या CSC सेंटरला भेट देऊनसुद्धा तुम्ही ते तुमचं स्टेटस आहे ते चेक करू शकतात आणि तुमची eKYC केली नसेल तर नक्कीच ती करून घ्या, कारण तुमचे येणारे पुढचे जे हप्ते आहेत ते तुम्हाला नाहीतर मिळणार नाही. त्यासोबतच लाडक्या बहिणीने 40,000 रुपये कर्ज अशी सुद्धा माहिती अजित पवार यांनी दिलेली होती, परंतु अजूनही त्यावरती निर्णय झालेला नाही आहे. अधिवेशनामध्ये सुद्धा हा मुद्दा उचलण्यात आलेला आहे. तर मुंबई बँकेने असं सांगितलेलं आहे की आम्ही फक्त 40 ते 50 हजार रुपयांचं कर्ज लाडक्या बहिणीला देणार नाही, तर 1 लाख रुपयाचं कर्ज प्रत्येक लाडक्या बहिणीला देऊ. म्हणजेच गट बनवून जर प्रत्येक लाडकी बहीण आली तर 10 बहिणींसाठी 10 लाखाचं कर्ज हे उपलब्ध करून देण्यात येईल, परंतु 40 ते 50 हजार रुपयाचं जे कर्ज आहे ते प्रत्येक बँकेला मिळणार आहे. जर तुमचं कोणत्याही बँकेमध्ये खातं असेल तरीसुद्धा तुम्हाला हे जे कर्ज आहे ते सहज उपलब्ध होणार आहे, परंतु यासाठी जी तरतूद आहे ती अजूनपर्यंत करण्यात आलेली नाही आहे. याचा GR सुद्धा निर्गमित करण्यात आलेला नाही आहे. यावरती लवकरच चर्चाही होणार आहेत आणि आपण बघू शकता की अधिवेशन संपण्यावर आलेलं आहेत आणि आता जे सरकार आहे ते सरकार या विविध मुद्द्यांची जी मांडणी आहे ते करणार आहेत. म्हणजेच त्यांनी जे जे या अधिवेशनामध्ये सांगितलेले आहे ते सर्व वादे त्यांना पूर्ण करावे लागणार आहेत. अधिवेशन संपल्यानंतरच तुमच्या 2100 रुपयाचा जो वादा आहे तो सुद्धा लवकरच होणार आहे. कारण eknath shinde यांनी सुद्धा आधी सुद्धा सांगितलेलं होतं की जुलै महिन्यामध्ये जी पुरवणी मागणी मागवण्यात येईल त्यामध्ये तुमचे जे पैसे आहेत ते तुम्हाला वाढवून मिळणार. कारण आपण बघू शकतो की 37,000 कोटींचा जो निधी आहे तो लाडक्या बहिणींना लागतो, परंतु यावेळेला 57,000 कोटींची निधीची मागणी राज्य सरकारमार्फत करण्यात आलेली आहेत. म्हणजेच आपण बघू शकतो की पुढचे जे हप्ते असणार आहे ते तुम्हाला वाढवून मिळणार आहेत आणि वेळेवर सुद्धा मिळणार आहे. जर तुम्हाला अजूनपर्यंत हप्ता आलेला नसेल तर नक्कीच तुम्ही त्या कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, तुमचा जे तिथे सांगू शकता व तुम्हाला किती जे हप्ते आहेत ते अजूनपर्यंत मिळालेले आहेत ते सुद्धा माहिती तुम्ही सांगू शकता.